नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची जी समस्या आहे महिलांना, त्याबद्दल आपण अपडेट देणार आहोत. बघा, आपल्याला खूप कमेंट आले की जे आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत सप्टेंबरमध्ये, ते नेमके कोणत्या महिलांना मिळणार आहे? ज्या महिलांना त्यांना पहिला आणि दुसरा हप्ता भेटला आहे त्या महिलांना का ज्या महिलांना अजूनसुद्धा एकही हप्ता भेटला नाही त्या महिलांना? तर त्याबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माता भगिनींना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती मिळेल. त्यानंतर आपण बघणार आहोत की जो आता दुसरा टप्पा आहे, या टप्प्यात किती महिलांना लाभ मिळणार आहे त्याची देखील माहिती आपण बघणार आहोत. तरी माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि असेच लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात. तर बघा, संपूर्ण माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. तीन हजार की साडेचार हजार रुपये मिळणार, नेमके किती पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार? तर बघा माता भगिनींनो, तीन हजार की साडेचार हजार रुपये नेमके तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहे आणि नेमके कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तरी तुम्हाला विनंती आहे की जर तुमच्या काही अडचणी, काही समस्या असतील तर तुम्ही ते आम्हाला कमेंटद्वारे विचारू शकता. त्या शंकेचे निराकरण क-, करू शकतो आम्ही. जर तुम्हाला काही अडचणी असेल तर त्या आम्ही तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे नक्की विचारा. तर बघा, आता पुढे माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा, जी आपली योजना आहे लाडकी बहीण योजना आहे, या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये दुसऱ्या टप्प्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद तर आहेच, पण त्या काहींचा गोंधळही देखील सापडले आहेत. तर बघा, यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे, पण त्यासोबतच त्या काही महिला गोंधळात पडल्या आहेत, सापडल्या आहेत. यामागचे कारण म्हणजे काही महिलांना वाटते त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होतील, तर काहींना वाटते साडेचार हजार रुपये जमा होतील अशी अपेक्षा आहे. तर बघा, काही महिलांना काय वाटतंय की जे आता तीन हजार रुपये आहे ते आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तर काहींना काय वाटतं की साडेचार हजार रुपये आमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी अपेक्षा आहे. त्यामुळे नेमक्या महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार हे जाणून घ्या. तर बघा, आता यामध्ये ज्या संख्या आहे यांच्या त्या आपण दूर करणार आहोत. आता नेमके कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुढची माहिती आपण लगेच बघून घेऊया. बघा, खरं तर तीन हजार की साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत, यामुळे महिलांच्या काही संभ्रम निर्माण झाला आहे. तर बघा, तीन हजार की साडेचार हजार रुपये जमा होणार यामुळे महिलांमध्ये खूप जास्त संभ्रम निर्माण झाले. त्या खूप अशा संकटात सापडल्या आहे की त्यांना कळेना की आम्हाला नेमके तीन हजार रुपये भेटणार आहे की साडेचार हजार रुपये भेटणार आहे. पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर पहिल्यांदा पहिल्या टप्प्यात रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. तर बघा, काय झालं, जो पहिला पहिला हप्ता होता या हप्त्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी पहिला टप्पा रक्षाबंधनाच्या दिवशी सायंकाळी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. तीन हजार रुपये काही काही महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले. त्यावेळेस महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट असे दोन महिन्यांचे एकत्रित पैसे जमा झाले होते. तर बघा काय झालं, काही काही महिलांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे पैसे एकत्रित तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी एकत्रित दोन महिन्यांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. ज्या महिलांचे अर्ज एकतीस जुलै आधी मंजूर झाले होते त्यांच्या खात्यात हे पैसे जमा आले झाले. पण काय झालं, ज्या महिलांनी एकतीस जुलैच्या आधी अर्ज केला होता त्यांच्याच काही खात्यामध्ये हे पैसे काय झाले, जमा झाले. आणि ज्या महिलांनी अजूनसुद्धा अर्ज केला नव्हता त्यामध्ये त्यांना खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. नंतर बघा, दरम्यान आता दुसऱ्या टप्प्यात एकतीस जुलैनंतर अर्ज केलेल्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर बघा, जर एकतीस जुलैनंतर तुम्ही अर्ज केला असेल तर अशा महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत. दरम्यान ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज केले होते पण काही तांत्रिक कारणास्तव त्यांचा अर्ज सबमिट झाला नाही किंवा सबमिट करून देखील त्यांना दुरुस्ती सांगण्यात आली होती. तर बघा, काही काही महिलांना तांत्रिक अडचणीमुळे पुढे समस्या त्यांना निर्माण झाली. दरम्यान काय झालं, ज्या महिलांनी जुलैमध्ये अर्ज केले होते पण काही तांत्रिक अडचणीनुसार त्यांचा अर्ज सबमिट झाला नाही किंवा सबमिट करून देखील त्यांना दुरुस्ती सांगण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी पुन्हा अर्ज सबमिट केला होता. त्या महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा, ज्या महिलांना तांत्रिक अडचणी पुढे सामोरे जावे लागले होते अशा महिलांच्या खात्यामध्ये आता त्यांना पुन्हा अर्ज भरावा लागला. त्यानंतर पुन्हा डॉक्युमेंट तयार करणं लागले आणि आता त्यांच्या खात्यामध्ये फायनली पैसे जमा होणार आहे तीन हजार रुपये. त्याची अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे की तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये आता जमा होऊ शकतात. आता साडेचार हजार रुपये नेमके कोणाच्या खात्यामध्ये येणार आहे ते बघूया. आता ही साडेचार हजार रुपये आता नेमके कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे? ज्या महिलांना अगोदर तीन हजार रुपये भेटले त्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे की ज्यांना अजून एकही रुपया रुपया भेटला नाही त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता याची संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले आहेत आणि त्यांचे अर्ज देखील मंजूर झाले आहेत त्यांना पहिल्या टप्प्यात लाभ देखील मिळाला नव्हता. तर बघा, ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले आणि त्यांचे अर्ज देखील मंजूर झाले आणि त्यांना पहिल्या टप्प्याचा लाभ देखील मिळाला नव्हता अशा महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकत्रित म्हणजेच साडेचार हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. तर बघा, संपूर्ण महत्त्वाची बातमी, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता काय झालं, ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले होते आणि त्यांचा अर्जसुद्धा मंजूर झाले मंजूर झाले होते त्यांचे अर्ज, पण त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये लाभ मिळाला नव्हता. आता अशा महिलांच्या खात्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे पंधराशे प्लस पंधराशे प्लस पंधराशे असे एकूण तीन महिन्यांचे एकत्रित म्हणजे साडेचार हजार रुपये आता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झालेत त्यांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा होण्याचा अंदाज आहे. तर बघा, आता याच महिलांच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये जमा होण्याचा अंदाज असा वर्तवण्यात येत आहे. तर बघा, पन्नास लाख महिलांना दुसऱ्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. तर बघा, आता जो दुसरा टप्पा आहे आपला पैसे मिळण्याचा, आता या टप्प्यामध्ये पन्नास लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एक ऑगस्टपासून जे अर्ज झाले आहेत त्यांचा निधी एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. तर बघा, जी आपली योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेत जे महिलांनी एक ऑगस्टच्या नंतर अर्ज केले आहेत त्यांचा निधी आता एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार असल्याची माहिती स्वतः जे आपल्या महिला आणि बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी दिली होती. तर बघा, आता त्यांनी काय केलं की जो नागपूरमध्ये सोहळा झाला होता दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे वितरणाचा, आता तिथे जे आपल्या महिला आणि बालविकास मंत्री आहे त्यांनी सांगितलं की एक ऑगस्टपासून ज्या महिलांनी अर्ज केले आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. तर बघा, जो आपला दुसरा टप्पा आहे या दुसऱ्या टप्प्यातील निधी वितरणाचा कार्यक्रम कुठे होणार आहे, तर हा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. या कार्यक्रमात ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहे. तर बघा, तुमचा डाऊट इथे क्लिअर झाला आहे. आता कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहे? ज्या महिलांनी एक ऑगस्टपासून अर्ज केले आहेत त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. तसेच दुसऱ्या टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, जो आता दुसरा टप्पा आहे आपला पैसे मिळण्याचा, साडेचार हजार रुपये मिळण्याचा, अशा टप्प्यात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांना पैसे मिळणार असल्याची माहिती स्वतः बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर दिलेली आहे. तर अशी माहिती होती मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.